शबास शबास समोज. कोणाचा? पळती पळती पळती.
आराम आरामात वाढायचं.
आरामा नाही काही वाडा गडबड नाही आहे. जालन्याला जाणार साहेब बक्षीस.
यायलाच कोण
येईल हे पोरगं माळेगावचं, पण तरी लय मोठे आहे. हा जो ग्रुप आहे ना, हा ग्रुप आहे खरा ग्रुप रनिंग करणारा. ते गरम झाल्यावर आपोआप काढतो पुढं. काय करू आला रे, पळायचं तर.
अरे आता भागो कोणी पुढे आला.
आता बरोबर गरम झालेले पोरं आता पुढं नंबर काढते. थांबा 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 कार्यकर्ते, थोडं थांबा, लय मोठा टाइम आहे. पुढं गेल्यानंतर एवढे आहे ना पोरच नाही राहत. हाच खरा ग्रुप आहे.
चल ते लंबा स्टेप घे थोडा, सात खोल.
लंब लंबा स्टेप घ्यायचा. हा.
पुढे थांबणार जायतो.
एक, दोन, तीन, जे बेस्ट, चार, चार, ओय, पाच. हे पहिले पाच आहेत बरं का. हा नंबर एक आहे. हा नंबर एक. हा ठीक आहे. हा बर, ठीक आहे. कार्यकर्ता हा कोण आहे? हा आहे का मग? हा अय भैया, आतला ट्रॅक ना चाल, आतला ट्रॅक ना, आतल्या आतल्या ट्रॅक ना चाल. गाडी पुढे घ्या तुम्ही.